आज आपण आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करत आहोत. हा दिवस केवळ योगासनांचं प्रदर्शन करण्यासाठी नाही, तर योगाचा खरा अर्थ आणि त्याचे शारीरिक आणि मानसिक फायदे समजून घेण्यासाठी एक सुंदर संधी आहे. आपण सगळेच सध्या इतकं धावपळीचं आयुष्य जगतोय की स्वतःसाठी वेळ काढायचं विसरूनच गेलो आहोत. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत mobile, screen, ट्रॅफिक, सोशल मिडिया, ऑफिसचं प्रेशर आणि या सगळ्याचा थेट परिणाम आपल्या आरोग्यावर होतोय. म्हणूनच मित्रांनो, योग ही काळाची गरज बनली आहे. आता तुम्ही म्हणाल, वेळ कुठे आहे रोज योग करण्याचा? पण खरं सांगा, दररोज दहा ते पंधरा मिनिटं आपण स्वतःसाठी देऊ शकत नाही का? चला तर मग मी तुम्हाला सांगते तीन सोपी पण परिणामकारक योगासने, जी तुम्ही सहजपणे घरी करू शकता. एक म्हणजे ताडासन. खूप सोपं आहे. सरळ उभं राहायचं, हात वर उचलायचे आणि खोल श्वास घ्यायचा. हे आसन शरीराची पोश्चर सुधारतं, पाठीचा कणा बळकट करतं आणि उंची वाढायलाही मदत करतं. सकाळी केल्यावर दिवसभर तुमच्यात ऊर्जा भरलेली राहते. भ्रामरी पान Pranayama. भ्रामरी Pranayama. डोळे बंद करा, हात कानांवर ठेवा आणि मध्यम मधमाशीसारखा आवाज करत श्वास सोडा. डोकं शांत होतं, स्ट्रेस कमी होतो आणि एकाग्रता वाढते. विद्यार्थ्यांसाठी तर खास उपयोगी. भुजंगासन. पोटावर झोपा आणि सापासारखं शरीर वर उचला. या आसनामुळे पाठदुखी, पचनतंत्र आणि श्वसन संस्थेचं आरोग्य सुधारतं. खूप वेळ खुर्चीवर बसून काम करणाऱ्यांनी हे नक्की करावं. तर काय मंडळी, आजपासून एक संकल्प करा, दररोज थोडा वेळ स्वतःसाठी काढा, योग करा आणि निरोगी सकारात्मक आयुष्य जगा. योग दिनाच्या तुम्हा सर्वांना मनापासून शुभेच्छा. धन्यवाद आणि पुन्हा भेटूया अशाच आरोग्यदायी विषयांसोबत. तोपर्यंत पाहत राहा iblis.